डेकोरेशन दाखवण्याचा आणखी एक मुख्य उद्देश म्हणजे आपली संस्कृती आणि जुना काल. तर आता आपण आपली संस्कृती आणि जुना काल आपण विसरत चाललोय, तर त्याचा कुठेतरी एक आपल्याला याच्यामध्ये
Welcome to Pritam Bhoir channel. ते प्रीतम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी दाबा, टन टन टन.
काहीतरी करा पण करा.
पुन्हा एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, गणपतीचा आता दुसरा दिवस आहे. पहिला दिवस तुम्ही बघितला असेल, काकाची तर आपण गेलेलो, डान्स वगैरे केला, पत्ता पण खेळलो. सकाळी सहा वाजले घरी यायला. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या मित्रांच्या इथं. आज घरा आपल्या गावाच्या बाजूला मित्र आहेत, त्यांच्या त्यांच्या घरी जाऊन दर्शन करून येऊ. तिथं पण आपण जाऊ, बघा तुम्ही व्हिडिओ. आणि मग त्यानंतर आपण घरी येऊ. दीड दिवसाचा गणपतीचं विसर्जन आहे, तो पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ते यांचं माहिती आहे का,
नाइन्टी नाइन में एक टी शर्ट मिलता है और हजार रुपये में ग्यारह टी शर्ट.
हजार का चार जीन्स बरोबर. चेहरे मस्त आहे. सुपलं विपलं पडाली वारी म्हणा एवढं लागणार ते. हा अर्जुन काका बाबा मित्र म्हणून गेला, मग ते न्यूज बीज चॅनलवरनं मेन्शन कर, त्यांना पाठव बोलतो, ते या करतील पूर्ण व्हिडिओ याचा न्यूज.
तर मित्रांनो, आपल्या गावाच्याच बाजूला, धोंडावडीच्या गावा गावाच्या बाजूला हिवाली गाव आहे. तिथे माझा मित्र आहे, त्यांनी आज त्यांच्या घरामध्ये डेकोरेशन बनवलं आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलं आहे. तर मित्रा, तुला कल्पना कशी सुचली या डेकोरेशनची?
कल्पना अशी म्हणजे या मकरामागचा मेन उद्देश असा आहे की आधी गरिबी होती, पण त्या गरिबीमध्ये सुख होता, आनंद होता. आता पैसा असून सुद्धा आपल्या घरात सुख नाहीये, तर हीच ती डेकोरेशनच्या मागची थीम आहे.
तर मित्रा, हा डेकोरेशन बनवण्यामागे तुझा काय उद्देश आहे? म्हणजे
माझा मुख्य उद्देश म्हणजे हा होता की पूर्वीच्या काळामध्ये आपण बघू शकता की बत्ती आहे, तर ही बत्तीची जागा आता या काळामध्ये बत्तीची जागा बॅटरीने घेतली, चुलीची जागा गॅसने घेतली, मडक्याची जागा फ्रीजने घेतली. त्याचप्रमाणे इथे आपण खलबत्ता आणि पाटा आहे, तर या पाट्याची जागा मिक्सरने घेतली. त्याच्यानंतर आपली जी जमीन आहे आपण तिला भुई बोलायचो, ती जागा आपण आता या काळामध्ये लादीने घेतली. तर मुख्य उद्देश काय होता की पहिलेच्या काळात ज्या गोष्टी होत्या त्या पुरेशा होत्या, त्या गोष्टी आता आपल्याला बघायला नाही भेटत, म्हणून हा माझा मुख्य उद्देश होता यामागचा.
हो.
आता डेकोरेशन दाखवण्याचा आणखी एक मुख्य उद्देश म्हणजे आपली संस्कृती आणि जुना काल. तर आता आपण आपली संस्कृती आणि जुना काल आपण विसरत चाललोय, तर त्याचा कुठेतरी एक आपल्याला याच्यामध्ये कुठेतरी कमतरता जाणवते, ती हे मकर मकरच्या दृश्य तुम्हाला दाखवण्याचा एक संधी मिळाली आणि आपण बघू शकता याच्यामध्ये.
तर भाऊ तू आता सध्या काय करतो, प्रोफेशनल करतो की काय करतो म्हणजे?
मी सध्या आर्ट फील्डमध्ये sir J J school of art मुंबईमध्ये शिकतो आणि हे दृश्य दाखवण्याचा मूल उद्देश माझा की आपल्या भिवंडी भागामध्ये कलेचा कुठेतरी अभाव दिसतो आणि तो कुठेतरी भरून निघावा म्हणून हा यामागचा उद्देश.
तर भाऊ तुझा वेळ आम्हाला दिला आणि या कला क्षेत्रामध्ये तू खूप खूप पुढे जावा ही आमच्या यूट्यूब फॅमिलीकडून तुला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो आता आलोय आपण आपल्या मित्राकडे, सतीश तालकेकडे. खूप सुंदर असं डेकोरेशन तुम्ही बघा, मूर्ती पण खूप सुंदर अशी आहे. कृष्णाचं रूप दिलेलं आहे गणपतीला. सतीश चालके आपला मित्र आहे, आपल्या बँडमध्ये माझा मित्र आहे खास. तर मित्रा मूर्ती कुठून आणले तुम्ही?
मूर्ती अंगावरून आणलंय.
अनगावरून आणले. खूप सुंदर अशी. आणि डेकोरेशनला किती दिवस लागले?
डेकोरेशनला आम्ही कारण की वीस दिवस अगोदरच केला होता, खूप सांभाळला त्याला, कारण की जो पेंटर होते स्वप्नील धनगर, आमचे मित्र आहेत ते, त्यांनी पेंटिंग केले.
हम्म. खूप सुंदर असा त्यांचं नाव बघू शकता तुम्ही डेकोरेशन मध्ये.
खूप.
चल बाबा, thank you. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालेलं आमचं तिथलं, आता आम्ही घरी चाललोय. बघूया आता आपल्या काकांच्या इथे जायचं आहे, दीड दिवसाला गणपती विसर्जन करायचं आहे, तर तिकडे आपण आता जाऊ. तर चला मित्रांनो. शेंडी तुझी मध्ये मध्ये बाईची शेंडी आहे ना, बडा प्रॉब्लेम आहे. आता दोन ठिकाणी करू ना लगेच निघू. बॅक टू होम किबो. चल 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 जाऊ, चल चल. किबो वाट बघत असतो माझी.
Care powders and iron steam assist that offer ultimate fabric care for your entire wardrobe. Care like a Bosch.
आपले बाप्पा चालले आपल्या गावाला. मित्राचा आता गणपती दीड दिवसाचा निघलाय.
याचा काय ऐकू नका, मा पोटा आहे अख्खी रात पता गेलाय.
चांगला मी
पंधराशे हरलाय, पंधराशे.
जास्ती पण ते आता पंधराशे नाही, आता पाचशे सांगा.
अरे पंधराशे आता काय बोल, परत बोल.
काय काय पाहिजे खायला?
आता उतरल्या मूर्ती. हा हा हॅलो.
आपले बाप्पा चालले आपल्या गावाला. मित्राचा आता गणपती दीड दिवसाचा निघलाय.
याचा काय ऐकू नका, मा पोटा आहे. अख्खी रात पता गेलाय.
चांगला मी
पंधराशे हरलाय, पंधराशे.
जास्ती पण ते आता पंधराशे नाही, आता पाचशे सांगा.
अरे पंधराशे आता काय बोल, परत बोल.
काय काय पाहिजे खायला?
आता उतरल्या मूर्ती. हा हा हॅलो.
तर काय आता आम्ही चाललोय बाप्पा घेऊन विसर्जनाला. तर मागे आमची पब्लिक बघा, दोनच बाप्पा आहेत तरी पण पब्लिक बघा काय.
Ganpati Bappa Morya. Welcome to Pritam Bhoir channel. ते प्रीतम चॅनलला सबस्क्राईब करा,
घंटी दाबा, टन टन टन.
काहीतरी करा पण करा.
काय काय आम्ही चाललोय आता गणपतीच्या विसर्जनाला. सर्व खूप मजा करत आहेत, बघू शकता. ह्यो लय डेंजर आहे आणि लय पोरी पटवल्यान. जाम जाम भूक लागलेली. थेट पोचलोय आम्ही धाब्यावर आमच्या सागर हॉटेल, शुद्ध शाकाहारी, बघू शकता. ह्यो आम्हाला भेटलेला आहे.
काय म्हणशील आमच्या ब्लॉग मध्ये?
काय नाही, रोहित भोईरला सपोर्ट करा, घंटी दाबायला विसरू नका, शेअर बटन टिंग टिंग.
आणि प्रीतम भोईरला शंभर टक्के सपोर्ट करा, आपलाच माणूस आहे तो.
फायनल गाईज, आम्ही पोचलेलो आहोत आता जस्ट आमच्या नदीवर. आम्ही पुढे आलोय, गणपती बाप्पा अजून पाठीमागे आहेत, बघू शकता. गाईज, आरतीला खाऊ आणले, हे बघा. यो बघ, यो बघ, हे चोरतो बघ.
चालेल, सगळा चालेल.
भावाने मान राखली म्हणा.
गणपती बाप्पा उंदीर मामा की.
काय जातं का?
आहेच ना.
तर मित्रांनो, दीड दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहे. तर चला आता आपण जाऊ घरी.
रिव्हर्स गिअर दाखव ना आपलं.
हा.
रिव्हर्स, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, रिव्हर्स.
आता आता आपण मग घरी जाऊ, मग आंघोळ वगैरे करू आणि मग दुर्गेश तिथे जाऊ जेवायला. चला आता. तो नाही आला, बुटा नाही आला का?
ए, ऐक ना.
मक्याची पार्टी चालली इकडे, मक्याची पार्टी. किती मीठ टाकायचं माहित आहे ना?
हा, मी टाकतो बरोबर. मेरे को सिखा रहा है तू.
आई येईल की तोपर्यंत. दुर्गेश तलवी याच्याकडून जेवण आहे आजचा.